Chhatrapati Sambhajinagar गॅसचा टँकर उलटला, 5 किमी परिसरातील लाईट रस्ते सर्व बंद. शहरात सकाळी घडलेल्या एका अपघाताने सर्वांची धडधड वाढवली आहे. अत्यंत ज्वलनशील वायू असलेला गॅस टँकर सिडको चौकात उलटला. सिडको पुलाच्या कठड्याला टँकरचा वॉल धडकल्याने हा अपघात घडला. अपघातानंतर टँकरमधून गॅस लीक होत असल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या अपघातामुळे 5 किलोमीटरपर्यंत जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आला असून परिसरातील वीज घालवण्यात आली आहे. या अपघाताचे CCTV footage आता समोर आले आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात HP कंपनीच्या गॅस टँकर पहाटे 5:15 वाजेच्या सुमारास सिडको उड्डाणपुलाजवळ उलटला. अपघातानंतर मोठ्या प्रमाणावर गॅसची गळती सुरू झाली. परिस्थितीचं गांभीर्य पाहता प्रशासनाने तातडीने पावलं उचलली. अपघातानंतर जालना रोडवरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. जालना रोडवर जाऊ नका आणि पर्यायी वाहतूक मार्गाचा वापर करा. तसेच सिडको परिसरात नागरिकांनी घरातील गॅस पेटवू नये, ज्वलनशील वस्तूंचा वापर टाळावा, असे आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आले आहे. 5 किलोमीटर परिसरात कलम 144 लागू. अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी संपूर्ण परिसर बंद केला आहे. हा गॅस 5 किलोमीटर परिघामध्ये पसरण्याची शक्यता असल्यामुळे लाईट, मोबाईल टावर, रस्ते बंद करण्यात आले आहेत. आतापर्यंत 60 ते 70 टँकर पाण्याचा मारा करण्यात आला आहे. घटनास्थळी वरिष्ठ अधिकारी दाखल झाले आहेत. चिकलठाणा MIDC परिसरात हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीचा डेपो असून या ठिकाणी टँकरने गॅसचा पुरवठा केला जातो. पहाटे 5:15 वाजेच्या सुमारास 17,500 लिटर गॅस असलेला टँकर या डेपोकडे जात होता.